राम राम. आता चालू झाला आहे हिवाळा. हिवाळा म्हटलं की तुरीच्या शेंगा आल्याच आणि तुरीच्या शेंगा म्हटलं की आमच्या विदर्भातील लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय बरं का. तुरीच्या शेंगाचे आम्ही आमटी बनवतो, आळण बनवतो, लवट बनवतो, आणखी नाना प्रकारचं काय काय बनवतो. तर त्यातलाच एक प्रकार आज आपण बघणार आहोत, मस्त स्वादिष्ट अशी तुरीच्या दाण्याची आमटी. तुरीचे दाणे व्यवस्थित सोलून घ्यायचे आणि तुरीचे दाणे, लसूण याला मस्त भाजून घ्यायचं. सोबतच टोमॅटोही भाजून घ्यायचे, अगदी थोड्या तेलात बरं का. तीन चार मिनटं भाजले की व्यवस्थित भाजले जातात. अगदी या प्रकारे तुम्ही भाजून घ्यायचे. आता तुरीचे दाणे भाजून झाल्यानंतर मिरचीही भाजून घ्यायचे. आमटी ही खायला अतिशय चविष्ट लागते बरं का, आणि कुठलीही तामझाम न करता अगदी चवदार बनते. आणि भूक नसेल ना तरीही व्यक्ती एकच्या ऐवजी दोन पोळी खातोच. आता आपले मिरचीही भाजून झालेले आहेत. आता आपण आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी काय केलं आहे, मस्त टाकलेलं आहे तेल. तेलामध्ये आपण देणार आहोत जिरं मोहरीची फोडणी. तेल छान गरम होऊ द्यायचं, नंतर त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची. आणि हो, यामध्ये मी कढीपत्ता घातलेला नाही आहे कारण की माझ्याकडे होता नाही, पण तुम्ही कढीपत्ता हा आवर्जून घाला, आमटी ही अतिशय स्वादिष्ट बनते. आणि सोबतच घातलेला आहे मिरची आणि अद्रक लसूण याचं वाटण. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बघा. आणि आता आपण घातलेलं आहे जे तुरीचे दाणे आपण भाजून घेतलेले होते, लसूण आणि टोमॅटो, त्याचे दरदर असं पेस्ट. तुरीचे दाणे वाटताना एकदम बारीक करायचे नाही, त्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये घालायची थोडीशी हळद आणि मीठ. वाटल्यास तर थोडंसं आमचूर पावडर घालायचं, नाही घातलं तरीही चालेल, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हो, मीठही घालायचं बरं का. आणि आता आपण त्यात घालणार आहोत गरम केलेलं पाणी. त्याला व्यवस्थित तेल सुटू द्यायचं आणि नंतर त्यामध्ये घालायचं थोडंसं गरम केलेलं पाणी. बघा, अगदी या प्रकारे. आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि दहा मिनिट मस्त शिजू द्यायचं बरं का. आणि मग आपली तुरीच्या दाण्याची आमटी होते तयार. मग सोबत घ्यायची भाकरी, नाहीतर पोळी, नाहीतर मग भात, नाहीतर शिळी भाकरी खाल्ली तरीही काही प्रॉब्लेम नाही. आणि मस्त पोट भरून जेवायचं का. सोबत टाकायचा वरून थोडासा मस्त सांबार. आणि या हिवाळ्यामध्ये एकदा तरी तुम्ही ही आमटी नक्की बनवून बघा. आणि हो, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायलाही विसरायची नाही, कळलं का? आणि Aai Majhi ladaachi या माझ्या चॅनलवर तुम्ही असा सपोर्ट करत राहा. धन्यवाद.